श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे नागवेल या साध्या दिसणाऱ्या पण अतिशय शक्तिशाली पानाबद्दल एक गुपित. आपल्या घरात, मंदिरात, देवपूजेत किंवा सणामध्ये जे पानं वापरले जातात ते फक्त पान नाही, त्यामागे लपलेलं आहे अतिशय मोठं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. नागवेलची आध्यात्मिक गुपित. शास्त्रामध्ये नागवेलला देवपुष्प मानलं गेलं आहे. नागवेलची पानं शिवपूजेत, गणेश पूजेत आणि देवीच्या आराधनेत विशेष का वापरतात? कारण या पानात सात्विक ऊर्जा भरपूर असते. घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याची क्षमता नागवेलात असल्याचं अगदी प्राचीन ग्रंथामध्ये नमूद केलं आहे. म्हणतात, जिथे नागवेलची रोपं आहेत तिथे मंगळदोष आणि घ घरातील अशुभ शक्तीची परिणामकारकता कमी होते. नागवेलचा थेट संबंध देवांशी. नागवेलला शिव आणि गणपती दोघांनाही प्रिय मानलं जातं. नागवेल अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात, संकटं कमी होतात, घरातील वाद कमी होतात, आरोग्यात सुधारणा होते. शिवपूजेत पाच नागवेलची पानं अत्यंत शुभ मानली जातात. गणपतीला नागवेल अर्पण केल्यावर अडथळे दूर होतात असं मानलं जातं. नागवेलची वैज्ञानिक कारणं. आता आश्चर्याची गोष्ट ऐका, शास्त्र आज जे सांगतं ते वैज्ञान विज्ञानानेही सिद्ध करतं. नागवेलात बॅक्टेरियारोधक गुणधर्म आहेत. घरात त्याचा सुगंध पसरला की वातावरण शुद्ध होतं. पानाच्या सुगंधामुळे मूड फ्रेश होतो आणि तणाव कमी होतो. घरात नागवेल असेल तर हे चुका करू नका. घरी नागवेल असेल तर हा भाग नक्की ऐका. अनेक जण चुकून नागवेलची पानं काढून कोपऱ्यात फेकतात, पण असं करणं अशुभ मानलं जातं. पानं कधीही घरात सडू देऊ नका. मंदिरात कोमेजलेली पाने ठेवू नका. रोपावर पाय पडणार नाही याची काळजी घ्या. रोज सकाळी रोपाला पाणी द्या. देवाला अर्पण केलेली पाने वाहून जा. आज पूजा झाल्यावर पानं प्रवाहात सोडू शकता किंवा झाडाच्या फांद्याखाली ठेवू शकता. घरी नागवेल असण्याचे फायदे. नागवेलची रोपं घरात असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक स्पंदन कमी होतात, मुलांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो, घरातील शांती असते, देवघरात शांती असते, घरातील तणाव, राग, चिडचिड कमी होतो. याला कर्म शांतीचं झाडही म्हणतात. रोज जपण्याची योग्य पद्धत. नागवेल दिवस रात्र वाढत वाढतं कारण ते वेल आहे, म्हणून घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं श्रेष्ठ. झाडाला लोखंडी खांब न वापरता लाकडी आधार द्या. रोज सकाळी ओम नमः शिवाय म्हणत पाणी घाला.
दर शुक्रवारी दोन जुड्या नागवेलची देवाला अर्पण करा. मैत्रिणींनो, नागवेल हे केवळ पान नाही, तो एक दैवीय स्पंदनाचा वाहक आहे. तुमच्या घरी जर नागवेलचं रोप असेल तर ते अनुभवण्यासाठी रोज दोन मिनटं त्याजवळ बसा. खरंच मन शांत होतं आणि घरात सकारात्मकतेचा प्रवाह निर्माण होतो. जर तुम्हाला याचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कुटुंबियापर्यंत पोहोचवा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.